नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे ही सिरियल गेल्या वर्षी अठरा मार्च दोन हजार चौदाला सुरू झाली होती आणि ती काल म्हणजे पंधरा मार्च दोन हजार पंचवीसला संपली. तर मित्रांनो, एक वर्षाच्या कमी कालावधीमध्ये ही सिरियल जी आहे ती शॉर्टमध्ये खूप छान दाखवले. पुन्हा कर्तव्य आहे ही सिरियल एका हिंदी सिरियलचं रिमेक होतं आणि पुनर्विवाह आणि ती सिरियल ऑलमोस्ट साडेतीन चार वर्षे चालली झी टी व्हीवर. त्यामुळे आम्हाला असा अंदाज होता की कदाचित ही सिरियल पण तशीच जाईल, पण हिंदीमध्ये थोडंसं टाइमपास केलं, थोडंसं नाही भरपूर. तर एक वर्षाच्या आतमध्ये हे लोक खूप छोट्या मोठ्या गोष्टीतून जे जे मेन मेन मुद्दे होते ते घेऊन खूप छान सिरियल अशी दाखवली. तुम्ही जर बाकीची सिरियल पाहिलात तर तुला शिकवीन चांगलाच धडा म्हणा, पारू म्हणा, पारूमध्ये तर पारू आणि आदित्यचं लग्न होऊन आता एक, एक दीड वर्ष झालं असेल मे बी. आज अजूनही आदि आदित्यला नाही माहिती, बघून पण त्याला लक्षात येत नाहीये की ती पारू आहे, म्हणजेच हे ओव्हर दाखवत आहेत. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा, एकाच गावात राहून दोघांकडे मोबाईल असून दोघे एकमेकांना कॉन्टॅक्ट करत नाहीयेत. अक्षरा आणि अधिपती हे दोन तर एक नंबरचे बकवास सिरियल झालेत सध्या. आणि आणि नवरी मिळे हिटलरला ही पण छान दाखवते, म्हणजे इतकं काय टाइमपास करत नाहीयेत. ती पण सिरियल जरा फास्ट ट्रॅकवरच आहे, लवकरच ती पण संपेल. अप्पे आमचे कलेक्टर ती पण सिरियल लवकरच संपणार आहे. तर थोडक्यात काय, तर पुन्हा कर्तव्य आहे या सिरियलमधले जे कॅरेक्टर्स होते, जे पण पात्र होते, अक्षया म्हणा जे हिरोईनचं रोल केलं होतं, वसुंधराचा तिने उत्तमरित्या अभिनय केला होता या सिरियलमध्ये. अक्षया म्हणा, अक्ष-, अक्षय म्हणजेच आकाश, तर त्यांनी खूप छान रोल केला. सासूचा आपण बघितलं जयश्री, तर ती म्हणजे तिच्या पद्धतीने तिने खूप छान रोल केलाय. विलांचा तनया ओके ओके होती या रोलसाठी, बट विशाखा खूप छान रोल केली सिरियलमध्ये. तर बेसिकली सगळ्याच कॅरेक्टरने छानसा रोल के-, केलेलाच आहे या सिरियलमध्ये. पुन्हा एकाला क्रेडिट आपण देऊ शकत नाही. तर ओव्हरऑल तुम्हाला कशी वाटली ही सिरियल, लवकर का संपवली या फिर लवकर संपवली ते बरं झालं, तुम्हाला काय वाटतं ते प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा.